तो कैसे हैं आप लोग?
ये अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. मैं बोला है ना, पिक्चर अभी बाकी है.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
आज के लिए सिर्फ इतना ही.
कैसा लगा मेरा मजाक?
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर जितनी हवस निकालनी है उतनी हवस निकालो, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
तर काय, आत्ता आपण आलो कॉलेजमधनं आणि मी आजारी असल्यामुळं तरी पण मी आता पोहायला जाणार आहे घरात बिना सांगता. तर आता हळूच गपचूप आपण टावेल तेन घेऊया.
2,000 years later.
तर गाईज, कपडे बदलून झालेला आहे. तर अशाच तर आपण जायचं आहे पोहायला हळूच. तर गाईज बघा, ही गाडी घेऊन चाललेला आहे इथं फोकस क्रिएशन गव्हाण. तुम्ही नाव ऐकलं असेल.
कंट्रोल.
गाईज, बघू शकता तुम्ही, युनिकॉर्न इथं गाडी काढण्याचं काम चालू आहे आणि आपलं इथं काम वेगळंच आहे. तुम्ही लक्षात तुम्हाला माहिती असेल. तर काय, आता आपण चाललेलो पोहायला. गाडी मिळाली त्यांना. नाही, जरा हलक्या हलकं बटन दाबून वाजव, हळू दाबा लागते. तर काय, आपण चाललोय पोहायला. जायचं आहे तिथल्या इथंच आपल्याला जायचं. थांबव थांबव थांबव, इथनं जायचं आहे. इकडं आत विहीर आहे. हां, मला उशीर झाला यायला. चला काय, आपण आता जाऊया पोहायला. तुम्ही बघू शकता, त्या तिथं विहीर आहे. इकडनं आपण आता जायचं आहे. वाट बघू शकताय तुम्ही कशी वाट आहे बघा. असल्या वाटेतनं आपण आता जाणार आहे. स्ट्रगल.
जो भी बोल सकते हैं सब झूठ बोलो.
गाईज, तुम्ही बघू शकता मला.
अच्छा है मैं अंधा हूँ.
गाईज, फायनली आपण आलो आहोत पोहायला. तर गाईज तुम्ही गाईज पोरं बघू शकता इथं अशा पद्धतीने इथं गँग आपली गोळा झालेली आहे. तर गाईज 2 मिनिटात आता आपण जाऊन पोहायला जाणार आहे. तर चला, पब्लिक आपल्यासाठी थांबलेला आहे. हां, तर हे विश्वंभर माळी आणि रितेश देशमुख इथं उडी मारणार आहे. 1 मिनिट, आता विश्वंभर माळी इथे उडी मारलेली आहे. तर काय आता आपला नंबर आहे आणि अशा तऱ्हेने इथं प्रणव भोसले इथे आपल्या इथं समोर उपस्थित आहेत आणि हे आता उडी मारणार आहेत. तर यो गडी मी यायच्या अगोदर पोहला आहे, ह्याला सांगा जरा. मी तुम्हाला सगळ्या अँगलला दाखवू शकतो.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तर काय आता आपण कपडे काढून तयार झाला उडी मारण्यासाठी. तर आपल्या इथे विहीर बघू शकता तुम्ही, अशी इथनं अंदाजे अंतर 30 फूट असेल, पण आपण तर आपण इकडे बघू शकताय आणि इकडे दाखव. तर आपण 30 फुटावर उडी मारणार आहे. तर काय इथं कॅमेरामॅन आपला थरथरायला लागला तरी पण आपला व्हिडिओ करणार आहे.
जलवा है हमारा.
आभार मानू शकता. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर गाईज तुम्ही बघू शकता इथं कोण कोण पोहायला आलेले आहेत.
तर गापटीवर यायला आलेले आहेत आता सगळे एकामागे एक.
तर गाईज आपली गँग इथं बघू शकता तुम्ही, जवळजवळ 8 ते 10 पोर आपल्या इकडे आले आहेत पोहायला. बागातली सगळ्यात मोठी विहीर आहे ही.
कैसा लगा मेरा मजाक?
आज तुम्ही समजू शकता खरोखरमध्ये नाही आहे. तर इथं पोरं बघा, आता एवढी सगळी पोरं एका विहिरीत उडी मारणार आहेत आणि ब्लॉग मी करणार आहे.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
तर सगळ्यात पहिला बारकी चिल्ली बिल्ली सगळी पाक इथनं वरून उड्या मारणार आहेत. नाहीतर तर हे बघू शकताय, ही दोघं फ्री फायर मास्टर आहेत, ही दोघं जण फ्री फायर मास्टर आहेत. आणि इथं बघू शकता ही कोण आहे काय माहीत नाही. ह्यो आपला पण आहे, ह्यो नॉक झालेला आता. आता ही सगळी आपली पहिलवान गँग आता उडी मारणार आहे. तर चला आता उडी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Wake up to reality.
तर काय तिथं महत्त्वाचा फैसला चालू आहे. विश्वंभर माळी म्हणतायत भूषण कोच मारायची आणि भूषण शिंदे म्हणतात इथं यानं उडी मारायची इथं खाली. बघूया आता काय होते. तर काय तिथं उडी मारणार आहे, चला. ओ guys guys cut cut P P. तर काय तिथं विश्वंभर उडी मारलेली आहे. आता नंबर आहे भूषण शिंदे यांचा कोच मारण्याचा प्रयत्न.
आलोच दम कपडे काढतो. आलोच दम कपडे काढतो.
तर काय आपण इथं उडी मारणार आहे खाली, तुम्ही बघू शकता. आता मारणार आहे. ते उडी मारलेला बघा, परत परत जोरात केलेला आहे. तर नाही इथं उडी इथं मारलेली आहे. 50 फूट खोल विहीर आहे ती खोल. आणि तुम्ही मारणार आहे केलेलं आहे आणि मारलेली आहे उडी. आणि अगोदर लल्ल्या फ्री फायर मास्टर लल्ल्या इथं उडी मारणार आहे. लल्ल्याने उडी मारलेली आहे. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं.